बालमित्रांनो, आपण पाहिलं की दिनूचे बाबा डॉक्टर होते आणि दिनू दवाखान्यात जायचा. तिथं तो बाबाच्या जवळ बसायचा. दवाखान्यातल्या बऱ्याच गोष्टी त्याला माहीत झालेल्या. बाबा बिल तयार करून द्यायचे, परंतु त्याला बिल म्हणजे काय माहीत नव्हतं. आणि त्यानं बाबांना विचारल्यानंतर बाबांनी त्याला एक कागद दाखवला बिलाचा. त्याला गंमत वाटली आणि तो घरी आल्यानंतर त्यानं स्वतः बिल एक तयार केलं. ते बिल होतं आईच्या नावानं. घरातली वेगवेगळी छोटी मोठी कामं केली, त्याचं बिल त्यानं आईच्या नावानं दिलं. आईनंही दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे बिलाचे पैसे दिले, परंतु त्याच्यासाठी एक बिल तयार करून ठेवलं. तो कागद वाचल्यानंतर मात्र दिनू रडू लागला, कारण आई एवढं मरमर राबत असते, काम करत असते, कष्ट करत असते, माया करत असते आणि आई कधीच कोणाकडून काही मागत नाही. विना मोबदला ती सगळं मायेपोटी करत असते आणि आपण मात्र साध्या साध्या गोष्टीसाठी आपल्या माणसांकडून पैसे घ्यायला लागलो, आपल्या आईकडून पैसे घेतोय, याचे त्याला खूप वाईट वाटलं. आईनं दिनूला कुरवाळलं व त्याचा मुका घेत ती म्हणाली, तुझ्या बिलाचे पैसे पावले बरं दिनू. पहा, दिनूच्या दृष्टीस पडलं. दृष्टीस पडलं म्हणजे त्याला दिसलं. सकाळी सकाळी त्याच्या उशाला त्याच्या दृष्टीस पडलं बिल आईनं ठेवलेलं. ते म्हणजे दृष्टीस पडणं म्हणजे दिसणं. पण तो बिल वाचल्यानंतर रडू लागला, त्याचा गळा भरून आला. गळा भरून आला म्हणजे तो रडायला लागला. आईनं दिनूला रडायला लागल्यानंतर त्याला जवळ घेतलं, कुरवाळलं, म्हणजे त्याच्या प्रेमानं हात त्याच्या पाठीवरून फिरवला आणि आई म्हणाली, तुझ्या बिलाचे पैसे मला पावले बरं. पावले म्हणजे मिळाले. पहा, दिनूच्या आईच्या नावावर किती रुपयांचं बिल काढलेलं दिनूनं? दिनूनं आईच्या नावावर 4 रुपयांचं बिल तयार केलेलं होतं. आईने दिनूच्या नावावर काढलेलं बिल किती रुपयांचं होतं? आईने दिनूच्या नावावर 0 रुपयांचं बिल काढलेलं होतं, काहीही नाही. सांगा, आईचं बिल पाहून दिनूच्या डोळ्यात पाणी का आलं असेल?
कारण आईनं एवढं काम करून सुद्धा आईनं काहीही मागितलेलं नव्हतं. तुमची आई तुमच्याकडून काहीही मागत नाही. तुमच्याही आईबद्दलचा असा प्रसंग असेल, आठवण असेल तर नक्की सांगा. तुझ्या बिलाचे पैसे पावले असं आई दिनूला का म्हणाले असेल? कारण दिनूला दिनूची चूक कळाली आणि ती दिनू रडू लागला, पैसे माघारी घेऊन आला. त्यावरूनच आई म्हणाली, तुझे बिलाचे पैसे मिळाले मला. पाठात आलेल्या बिलासारखं एखादं बिल तुम्ही वहीमध्ये तयार करा. वहीमध्ये वेगवेगळी बिलं तयार करता आली पाहिजेत आपल्याला. किराणा मालाचं बिल बघा, लाईटचं बिल असतं, वेगवेगळी बिलं असतात. कुठल्याही दुकानाचं बिल असेल, कपड्यांचं बिल असेल, असे बिल तुम्ही तयार करा. आणि वाक्य संपल्यानंतर असा टिंब द्या, त्याला आपण पूर्णविराम असं म्हणतो. वाक्य संपल्यानंतर जिथं थांबतो त्याला पूर्णविराम म्हणतात. प्रत्येक वाक्यानंतर असा पूर्णविराम दिलेला असतो. अशी पूर्णविराम दिलेली वाक्य उद्या लिहून आणायची आहेत. ठीक आहे. आणि तुमच्या आई वडिलांसाठी तुम्ही काय काय करता तेही तुम्ही उद्या सांगायचं आहे. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी बिलांच्या पावत्यांचा संग्रह करायचा आहे. आणि तुमचा संग्रह झाला म्हणजे अगदी 20-25 अशी बिलं साठली की तो वर्गामध्ये दाखवायचा आहे. ठीक आहे.